जो राजकारणातून संपला पाहिजे, जो पडत नाही असं पूर्ण आशीर्वाद देवाचा घेऊन आला आहे म्हणे अनिल देशमुख, त्याला पाडाचं वचन घेऊन मी राजकारणात आलो. ज्यानं माझ्या बापाला त्रास दिला त्याला इथं राजकारणात मी पराभूत केल्याशिवाय मागं हटणार नाही. तर त्याला एक वेळा पराभूतही केलं, पण त्याच्यानंतर परिस्थिती हे आली का हे स्टेशनावरचं चोट्ट नाही निवडून आलं पाहिजे, म्हणून आम्ही त्याची आघाडी असल्यामुळे त्या अनिल देशमुखाची साथ दिली. मी तुम्हाला त्याला मत टाका म्हटलं, पण मी जेव्हा बटन दाबायला गेलो तो 5 मिनिटं मी स्तब्ध राहिलो का याले बायले कसा मत टाकू म्हणून. हे सत्य परिस्थिती आहे. मी शॉक होतो का मी याचं बटन कसं दाबू ज्यानं माझ्या बापाला इतकं दुखवलं. मनावर गोटा ठेवला आणि बटन दाबलं. आणि इतका ज्याचा मी राग करतो तो माणूस जेव्हा निवडून आला, मायात आनंद सामावला नाही, अनिल देशमुखातही आनंद सामावला नाही. तोही घरून निघाला, मी घरून निघालो आणि लोक इकडूनही लोक तिकडूनही आमची भेट तिथं शनी चौकात झाली. तर शनी चौकात पाय ठेवायला जागा नव्हती. ही उत्स्फूर्त लोक रस्त्यावर उतरले होते निवडून आला म्हणून. यावेळी उत्स्फूर्तता कुठं होती? आमदार निवडून गेला 30.